नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक आमच्या छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईला आता आंघोळ केले, मी म्हटलं आता कंगी कर. मेरा मेरा तो मैं तेरा बच्चा हूँ ना मम्मा? मम्मा, तेरा बच्चा है ना मम्मा मैं? बघितलं, लाजतंय, म्हणते बच्चा मैं आया हूँ ना. आ?
क्यों चिल्ला रहे?
देखा, क्यों चिल्ला रहे? मम्मा, रोना, दूध पिला दे मम्मा, दूध पिला दे. दूध कपासती, मम पिलो, मम पिलो म्हणती मला.
मम. ओए.
ओ.
तुम क्यों खींच रही हो?
क्यों खींच रही हो बाल? क्यों खींच रही हो? तू को खींचने बोलती का ये तू? नहीं बोलते मैं, ठीक आहे, नाही खिचती. तर आता केस धुतले, तर असे नॉर्मल करू तिला कंगी करायची बघा. तर आज तुमच्या जावाई बापूंनी खूप दिवसांनी आज क्रीम नहीं खींचना ना, तो कोई नहीं, अभी रहने दे, सूखने दे, बाद में ऑयल लगाएंगे. ओके, तो चलो बाय करो, गुड मॉर्निंग करो. Good morning everybody.
Everybody.
कैसे हो?
कैसे हो?
आप सब ठीक हो?
आप ठीक हो?
I hope आप सब खुश रहो.
खुश हो.
मैं भगवान जी से प्रार्थना करती हूँ
भगवान प्रार्थना करूँ मैं
कि आप सब खुश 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 रहे.
खुश रहे.
आप सब, हाँ, बहुत अच्छे स्वस्थ रहे.
रहे.
मस्त रहे.
मस्त.
God bless you.
God bless you.
Take care.
Take care.
All the best.
Bye.
Bye bye.
Bye bye.
Thank you so much.
Thank you so much.
हां, जाओ. तर चला, मी काय दाखवते तुम्हाला जावई बापूंनी काय आणलेलं आहे. थांबा, आणत दाखवते. अगं आहे, थांब की, जा की आता, जा की. तर हे बघा, आज तुमच्या जयूची पार्टी आहे. असे दोन आणले, दोन आणलेत, कारण मला बार बार फेसवॉश लागतो. गार्नियरचा वापरत आहे मी, गार्नियरचा आहे. तर जावई बापूंना भेटतो नसतो भेटतो. तर ओले छोटीच आहे, तर खूप दिवसानं भेटलेले आहे. तोंड सुकडायला लागले, आंघोळ करून आलेली आहे मी तशीच. का गाई बस बस फोडायचं आहे. तर ओलेचं मला मी टाकलेला आहे ऑलरेडी व्हिडिओ, ठीक आहे, आपल्या चॅनलवर बघा. ओले क्रीम खूप दिवसानं भेटलेली आहे आणि माझ्या चेहऱ्यावर का नाही ही ही लावल्यापासून, म्हणजे हा चप्पल निकाल दिया तो, तेव्हापासून ना, हे का पॅकिंग आहे, तेव्हापासून माझ्या चेहऱ्याला फरक आहे आणि म्हणजे चांगलं आहे. मी काही प्रोडक्ट तुम्हाला काही ही करत नाही, ठीक आहे. माझे कुठला ॲडव्हर्टाईज नसतो, नाहीतर मी प्रमोशन करते कसल्याचं काय नसतं. आपलं नॉर्मल आपलं जे आहे तेच आहे, ते माझं आहे, मी वापरते ती आहे. आता तुम्ही म्हणसाला, कोणाला वाटेल नवीन बघते त्या बहिणी भावांना की जयू आहे ना हे करते, प्रमोशन करते का काय. नाही नाही, मी प्रमोशन नाही करत. तर छोटीशी आहे आणि आत एक अशी पर्ची असते बघा, डे आहे, नाईट डे दोन असते क्रीम वेगवेगळ्या. तर चला लावते. हो का, नवीन आहे, थोडासा पुस करू त्याला, पहिल्यांदा आहे तर.
ए निघ रे बाबा, निघ रे बाबा. निघना झालाय, थांबा. हा, आला आला. हा, हे बघा. तर ही का नाही कधी लावायचे लई प्रश्न येते, जयू कधी लावायची सांग ना. मी सांगते तुम्हाला, तुमच्या समोरच मी लावून दाखवते. ह्याला का नाही तुम्ही कधीही लावा. आपण जे तुम्ही फेअर लवली लावताना मला सूट झालेली नाही, कारण फेअर लवली खूप फ्रॉड आणि त्यानं खूप चेहऱ्यावर डाग वगैरे या लागले. त्यासाठी ह्याला कधीही लावा तुम्ही. जसं की ह्याच्यावर कुठलाही पावडर इस्तेमाल करू शकता. दिवसातून कधी लावायचं, आंघोळ झाल्यावर आपण, आता आंघोळ झाली माझी, आपण काय लावतो? तुम्ही जी क्रीम आपण स्वतः वापरतो ती लावतो, पण मी वापरते ओले, तर ओले लावते दुपारी, संध्याकाळी. जेव्हा पण कुठं बाहेर जायचं असलं तर मी हेच एक लावून जाते. कुठं फाउंडेशन वगैरे काय नसतं माझं, तर नॉर्मल मी एकच ही. ह्याच्यावर पावडर लावा कुठलं पण. आता थोडंसं मोसम चेंज आहे, त्यामुळे पावडर पण लावना मी, कारण चेहऱ्यावर असं होतं ना. आणि ज्यादा करून का ना ओले असले की मी काही लावत नाही. आणि खूप वेळा व्हिडिओ टाकलेला आहे. जावई बापूंचा जीव खूप खाते मी. ओले नसले की माझा जीव करमत नाही मला. ती म्हणते, मोठं असले की दोन उचलून आणतो ग, भेटतच नाही. तर दिल्लीला आल्यापासून तर काय भेटणं झालंय. कुठे किती कॅन्टीन झाले, सेजडीमध्ये जाऊन जाऊन हुडकून आले सगळ्या, तर भेटेना. बाहेर घेतलं मी तर मला खूप महाग पडतं, माहिती आहे का ही. हां, आता विचारणार मला प्राईस, जो ही प्राईस किती आहे हे जे सांगाल सांगा म्हणतात. हां हां लगाती हूँ. तर हे जी प्राईस आहे, ह्यो नंबर 1 ब्रँड आहे, कारण ह्याची प्राईस खूप आहे. ही आहे किती किती mlचे सांगते, थांबा. कुठे गेलं ती, किती ग्रॅमचे हे जे प्राईज आहे. डोळ्याला ना हे अचानक असे झाले ना, तर हे ही बघा, 20 ग्रॅम आहे, 20 ग्रॅम आहे. काय मारून डोळं बोट लागलं ना माझ्या डोळ्याला, असं करून असं केलं तर माझ्या बोट लागलं चेहऱ्यावर. असं उजेड आहे म्हणून ब्लॅक डार्क्स तुम्हाला दिसतेत, पण असं काय नाही. इकडं लाईट आहे आणि इकडं उजेड हे पडतोय ना माझ्या फेसवर. डोळ्यात बोट गेलं, असं करून असं लावताना असं. तर 20 ग्रॅम आहे, त्याची प्राईज आहे 400 म्हणजे 29 रुपये आहे, 429. तुम्हाला मेडिकल कुठेही गेले की एवढं भेटतं. मी ऑनलाईन कधी खरीदत म्हणजे घेत नाही विकत, त्यासाठी ऑनलाईनचं माहीत नाही मला. पण मला कॅन्टीनमध्ये कमीला भेटते. आता कॅन्टीनमध्ये प्राईस कितीला भेटले हे ह्यांनाच माहीत. मी आणले की मी प्रॉपर पर्ची बघते, तर त्याच्यावर मला माहीत असतं. तर कॅन्टीन फक्त आम्हाला सुविधा आहे, त्यामुळं कुठली कॅन्टीन ही माझ्या नवीन बघणाऱ्या बहिणींना चॅनलबद्दल माहीत नसणार, मग मी काय आहे ती माहीत नसणार. तर ही कॅन्टीन फक्त आमच्यासाठी ह्या आम्ही घेऊ शकतो, त्यामुळं मी कॅन्टीनचं वाक्य बोलत आहे. तुम्ही ऑनलाईनला मागवलं तर मला माहीत नाही, ताईनी खूप माझे बघून मागवलेली मागं जम्मूमध्ये असताना, आणि मेडिकलमध्ये पण भेटून जाते. पण तुम्ही लावणार असला तर तुम्ही लावू शकता, ठीक आहे. ओले बघा, ओले लिहिलंय. हां, आणि दुसरी गोष्ट, ही क्रीम ही आहे, फेसवॉश आहे, क्रीम नाही, फेसवॉश आहे, फेसवॉश आहे. आणि ह्याच्यात का नाही छोटे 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 आपले चायपत्ती असते ना, त्याच्यापेक्षा लहान दाणे असतात, म्हणजे छोटे स्क्रब असतो आणि धुण्यासाठी. आणि मला हेच मी वापरते. पिलू जन्माला आली का नाही माझी, तेव्हापासून मी हे वापरते. त्याच्या आधी तर साबणच लावायची तिकडं गावाकडं, संतूर साबणच असतो आतापर्यंत म्हणा, पण चेहऱ्यावर हे तीच वापरायची. तर चला, कमेंट बॉक्समध्ये सांगा अजून काय माहिती पाहिजे असेल हे जी. तर काय मी काही अजून लास्टला म्हणते, कोणाच्या मनात डाव ठेवू नका की मी प्रमोशन करते वगैरे काही नाही. स्वतःचे माझे यूज करणारे वस्तू मी दाखवते. जी घरेलू माझे डेली नॉर्मल व्हिडिओ असतात, त्याच पद्धतीने हे पण मी जे करते ती दाखवते. ठीक आहे, तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय कर दो.
Bye.
Love you everybody, love you.
Everybody.
हाँ, take care, take care, all the best, God bless you, bye.
Bye.
चला, काळजी घ्या, धन्यवाद.